नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी सोमवार विशेष श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला. वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला. तुझ्या दर्शनाची मला आवड फार, तुझ्या मंदिरात देवा गुंफिते हार. तुझ्या दर्शनाची मला आवड फार, तुझ्या मंदिरात देवा गुंफिते हार. अशी आशा आहे देवा माझ्या मनाला, अशी आशा आहे देवा माझ्या मनाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला. वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला. वन वन फिरते देवा मी त्या वेळेला, एकटीच गिरजा माता होती वनाला. वन वन फिरते देवा मी त्या वेळेला, एकटीच गिरजा माता होती वनाला. फूल वाहिते मी तुझ्या चरणाला, फूल वाहिते मी तुझ्या चरणाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला. वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला. माझे सुख दुःख देवा सांगू कुणाला, कैलासीच्या राणा सहाय्य होना मला. माझे सुख दुःख देवा सांगू कुणाला, कैलासीच्या राणा सहाय्य होना मला. बेल वाहिते मी तुझ्या चरणाला, बेल वाहिते मी तुझ्या चरणाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला. वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला. धन्यवाद.